सैराट चित्रपटाने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं आणि या चित्रपटातील आर्ची परशाच्या प्रेमकथेने तरुणाईच्या मनात खास स्थान मिळवलं. त्यानंतर अनेकदा आर्ची अर्थात अभिनेत्री रिंकू राजगुरूच्या विवाहाच्या चर्चा रंगल्या. मात्र यावेळी त्या चर्चांना अधिकच बळ मिळालंय. सध्या सोशल मीडियावर एक फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामध्ये rinku rajguru आणि भाजपचे राज्यसभा खासदार dhananjay mahadik यांचे चिरंजीव krishnaraj mahadik एकत्र दिसतायत. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराच्या आवारातच हा फोटो काढल्यानं दोघांचं ठरलं का, लग्न करण्याचा विचार आहे की काय, मग कधी आणि कसं जुळलं, असे प्रश्न चाहते कमेंट करून विचारतायत. हा फोटो व्हायरल झाल्यापासून रिंकू आणि भाजप खासदाराच्या लेकाच्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलंय. यूट्यूबर, समाजसेवक आणि उद्योजक म्हणून krishnaraj mahadik यांना ओळखलं जातं. तसंच वडील राज्यसभेचे खासदार असल्यामुळे krishnaraj mahadik यांचाही राजकीय वर्तुळात वावर असतो. krishnaraj mahadik यांनी स्वतःच्या सोशल मीडिया हँडलवरून रिंकू राजगुरूसोबतचा फोटो शेअर केला होता. तसंच या फोटोसोबत कॅप्शनही देण्यात आलंय. आज अभिनेत्री rinku rajguru कोल्हापूर इथे आल्या आणि त्यांनी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं, असं कॅप्शन krishnaraj mahadik यांनी फोटो शेअर करताना दिलंय. krishnaraj mahadik यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून शेअर केलेला फोटो चांगलाच व्हायरल होतोय. दोघांचा हा फोटो काही मिनिटातच व्हायरल झाला असून त्यावर चाहत्यांकडून कमेंट्स आणि लाईक्सचा वर्षाव करण्यात आला. krishnaraj mahadik आणि रिंकू राजगुरूचा एकत्र फोटो पाहून चाहत्यांना आनंद गगनात मावेनासा झालाय. चाहत्यांनी कमेंट करून दोघांचं अभिनंदन करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान krishnaraj mahadik हे नावाजलेले उद्योजक असून राजकीय घराण्यातील सुपुत्र आहे. दोघांचे नाते नेमके कसे आहे याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नसली तरी या फोटोमुळे त्यांच्या नात्याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. rinku rajguru किंवा krishnaraj mahadik यांच्याकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नसली तरी त्यांच्या चाहत्यांमध्ये या चर्चांना उधाण आलंय. सैराटच्या आर्चीला तिचा परशा सापडला का, अशा चर्चा आता रंगल्या आहेत.